मुरूडमधे विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक. स्लग मुरुडमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी सामना. कल्पना पाटील नगराध्यक्षपदाच्या उमेदवार. कल्पना पाटील यांना मतदारांचा प्रतिसाद. अनुभवी असल्यानं मुरुडकरांची पसंती. मुरुड शहरात कोट्यावधींची विकास कामे. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार. अँकर. निसर्गसंपन्न आणि पर्यटन केंद्र असलेल्या मुरुड नगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीमधील सत्तेत असलेले शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पक्ष आमनेसामने आले आहेत. यावेळची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवली जात असल्याचं शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार कल्पना पाटील यांनी सांगितलं. मागील 5 वर्ष इथं शिवसेनेची सत्ता आहे. या सत्ताकाळात करोडो रुपयांचा निधी आणून मुरुडचा विकास करण्यात यशस्वी झाल्याचा दावा शिवसेनेकडून केला जातोय. त्यासाठी विकास कामांची जंत्रीच कल्पना पाटील यांनी सादर केली. एक सुसज्ज हॉस्पिटल ही मुरुडकरांची गरज आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. मुरुडचा विकास आणि रोजगार निर्मितीचा मास्टर प्लॅन आपल्याकडे तयार आहे. मुरुडचा पर्यटनातून विकास करण्यासाठी वेगवेगळ्या सुविधांची निर्मिती करण्यात येत आहे. भविष्यात मुरुड पर्यटन नगरी म्हणून उदयास येईल असा विश्वास कल्पना पाटील यांनी व्यक्त केला. सध्या मुरुड शहरात त्यांचा घरोघरी प्रचार सुरू असून मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीवर त्यांनी भर दिलाय. मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळते. दोन वेळा नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचा अनुभव असलेल्या कल्पना पाटील यांची जनमानसात चांगली प्रतिमा आहे. त्यांच्या कारकिर्दीत मुरुड शहरात अनेक विकास कामे झाल्याचे मुरुडकर सांगतात.
आम्ही यावेळची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरच लढवणार आहोत, कारण गेल्या काही वर्षामध्ये म्हणजे नगरपालिकेच्या इतिहासात केव्हा आम्हाला निधी आणता आला नव्हता तेवढा निधी आता 350 करोड रुपयाचा निधी हा शेटने आपल्याला दिलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही विविध विकास कामं केलेलीच आहेत आणि यापुढेही येणार आहेत. आता रिसेंट आहे म्हणजे आठवड्याची गोष्ट आहे की 22 करोड रुपये आनंद दिघे साहेब यांच्या स्मारकासाठी साहेबांनी आम्हाला मंजूर करून दिलेले आहेत. त्यापैकी 22 करोड रुपये आमच्याकडे अवेलेबल आहेत. विकास कामं भरपूरच झाली आहेत. रस्ते म्हणू नको, कुठे मंदिरं असतील तर मंदिरांची डेव्हलपमेंट असेल, आजूबाजूच्या परिसराचं विकसीकरण असेल, पर्यटनाच्या माध्यमातून जे पण काय मुद्दे पर्यटनासाठी अवेलेबल आहे, समुद्र किनारा सुशोभीकरण वगैरे जे जेवढं काय आहे ते सगळं साहेबांच्या माध्यमातून, शेठच्या माध्यमातून झालेलंच आहे. आणि यापुढेही जो काही शाळा वगैरे आहे त्या शाळांचं नूतनीकरण वगैरे सगळं हे शेठच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि यापुढेही आता शेठचं एकच आव्हान असणार आहे की इथे सुसज्ज हॉस्पिटल बनवण्याचं जी पण काही लोकांची मागणी आहे आणि ती मागणी 100% पूर्ण करण्याचा कल हा आमच्या शेठचा असणार आहे. ह्यापुढेही माझा फोकस जास्त पर्यटनावर असेल, कारण इथे इंडस्ट्रियल एरिया होणार नाहीये. पूर्णपणे आम्ही व्यावसायिक हे पर्यटकांवर अवलंबून असतो. एक पर्यटक आला तर तो 10 जणांची कमाई करून देतो आणि त्यामुळे माझा नक्कीच जास्ती जो कल आहे तो पर्यटन विकसित करणार असेल. मग सध्या आमच्याकडे माझ्या तरी कल्पनेत असं आहे की स्कुबा ड्रायव्हिंग तो एक स्कुबा डायव्हिंग सध्या केरळमध्ये वगैरे बऱ्यापैकी चालतो, कोकणात चालतो, ते आपल्याकडे करायचं आहे. क्रूज आपण इकडे जिकडे जातो गोव्याला वगैरे, तर ती आपल्याकडे तशा सुविधा आहेत. म्हणजे समुद्र किनाऱ्याचं चांगलं सुशोभीकरण आहे किंवा समुद्र किनारा आहे, त्या माध्यमातून आपण ते करू शकतो, बॅक वॉटर करू शकतोय. तसंच एक मोठी संकल्पना अशी आहे की क्रूज जे म्हणते ते आमच्या मुरुडच्या किनाऱ्यावर निघणार, ते संध्याकाळच्या रोषणाईमध्ये पूर्ण किल्ला जो मध्यवर्ती ठिकाण आहे किल्ल्याचं, कासा किल्ला त्याला पद्मदुर्ग म्हणतो, आणि त्या किल्ल्याला संपूर्ण राऊंड मारणार, पुन्हा येऊन.